सानिका वहिनी, स्वयंपाक बनवायचा असेल तर मी बनवते, परंतु माझ्या आईला एक शब्द देखील सुद्धा बोलायचा नाही. माझी आई कुठे पण असेल, एक दिवस मी तिला शोधून काढणारच आहे. माझी आई मला सोडून कुठेही जाणार नाही. काही माहिती तुझी ती म्हातारी आई कुठे गेली आहे, लपून बसली आहे की मेली आहे? जिथे पण गेली आहे तिथं तुला सोबत घेऊन जायला पाहिजे होतं. विनाकारण तुझं ओझं आम्हाला इथे ठेवलं आहे. सोनाली म्हणते की वहिनी, जर मी आईसोबत गेली असते तर तुम्हाला जेवण बनवून कोणी दिलं असतं? मी आहे म्हणून तुम्हाला 2 टाईम जेवायला तरी मिळतंय. सोनालीचं बोलणं ऐकून सानिकाला खूप राग येतो आणि सानिका रागात सोनालीचे केस धरून ओढते आणि म्हणते की आजकाल तुझं तोंड खूपच चालायला लागलं आहे. आज तुझ्या जिभेला कापूनच टाकते. तुला खूप गर्व आहे ना तुझ्या लांब केसांचा, आज तुझे केसच कापून टाकते. वहिनी, माझे केस सोडा, मला खूप दुखत आहे. दादा दादा म्हणून सोनाली आवाज देते. आवाज देत बेडरूममध्ये बसलेला रितेश बाहेर येतो आणि सोनालीला म्हणतो की काय झालं सोनू, तू विनाकारण कशाला मला आवाज देत आहे आणि ओरडत आहे? दादा, तुला दिसत नाही का, वहिनी माझे केस ओढत आहे. मला सोडवायचं ते सोडून तू सोनाली तूच तुझ्या बहिणीला काहीतरी म्हणली असेल, त्यामुळे सानिका तुला अशी वागत आहे तुझ्याशी. दुसऱ्यांच्या घरी नांदायला जायचं आहे तुला, तिथे गेल्यावर पण तू असंच आगाऊ बोलली तर मग आम्हालाच बोलणं ठेवलं जाणार ना, आम्हालाच लोक नावं ठेवतील. त्यामुळे आत्ताच तुला चांगलं वळण लावायला पाहिजे. एवढं म्हणून रितेश तिथून बाहेर निघून गेला. सानिकापासून तिचे केस वाचले. डोळ्यात पाणी घेऊन ती सानिका वहिनीला म्हणते की वहिनी, आज तुमचा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत किती वाईट वर्तणूक करायची असेल ते करू शकता, पण कधीतरी माझा एक दिवस असा येईल त्या दिवशी मी तुमच्यापेक्षा खूप ताकदवान बनलेली असेल. आज मी तुमच्या घरीच तुमची सगळी कामं करत आहे, तुम्हाला जेवण बनवत आहे, लादी पोचा भांडी कपडे सगळी कामं मीच करत आहे, पण एक दिवस असा येईल की तुम्ही माझ्यासाठी जेवण बनवशाल. हे ऐकून सानिका मोठमोठ्याने हसते आणि म्हणते की तुझा माज अजून उतरलाच नाही असं वाटतंय. असं कधीच होऊ शकत नाही. तू स्वप्न पाहते दिवसाढवळ्या. तुझं ते तोंड बंद कर आणि गुपचूप किचनमध्ये जाऊन स्वयंपाक कर. माझ्या माहेरची माणसं आता कधी पण येऊ शकतात. भावाच्या आणि वहिनीच्या असल्या वागण्यामुळे सोनालीला खूप दुःख झालं होतं. ती किचनमध्ये गेल्यावर काम करता करता खूप रडत होती. तिला तिच्या आईची खूप आठवण येत होती. ती आईला म्हणते की आई, तू कुठे गेली आहेस? एक आठवडा झाला मी तुला शोधून शोधून थकली आहे, तरी पण तू मला अजून कुठेच भेटली नाही. मला माहीत आहे आई, तुला थोडीफार विसरण्याची सवय आहे, परंतु एवढं पण तू विसरू शकत नाही की तुला एक मुलगी आहे आणि तू तुझ्याच मुलीला कसं विसरू शकत आहे. आई, तू लवकर घरी निघून ये. तुझ्याशिवाय माझ्या या जगात दुसरं कोणीही नाही. तू एकटीच होती जी मला समजून घेऊ शकत होती. बहिणी तर अशी परकी आहे आणि वहिनी आल्यापासून दादा पण परकाच झाला आहे. दादा आपल्या दोघींचं दुःख अजिबात त्याला दिसत नाही. एकतर तुझी तब्येत खराब आहे आणि तू कुठे गेली हेही कोणाला माहीत नाही.
तुला ताप होता तो ताप गेला आहे की नाही? खरे तर एक आठवडा पूर्वी सोनाली आई राधाताई, सोनालींची आई म्हणजेच राधाताई हरवल्या होत्या. त्या दिवशी सोनाली घरी होती. सोनाली 20 वर्षांची सुंदर मुलगी. तिचे काळे डोळे, कमरेपर्यंत लांब केस, गोरी पान, एवढी सुंदर सोनाली दिसत आहे. कुणी पण तिला पहिल्या बघेल तेव्हा बघतच राहील. सानिकाच्या समोर जर कुणी सोनालीच्या सुंदरतेची तारीफ करत असेल तर सानिका रागाने लालबुंद होत होती. जोपर्यंत सोनालीचे बाबा जिवंत होते तोपर्यंत तेव्हा सगळं काही ठीक होतं. एका वर्षापूर्वी तिच्या बाबांचं निधन झालं होतं. सानिकाला घरात येऊन केवळ 6 महिने झाले होते. खरं तर तिच्या भावाचं लग्न तिच्याच बाबांनी जमवलं होतं. 6 महिन्यानंतर तिची वहिनी तिचं खरं रूप दाखवू लागली. लग्नाच्या थोड्याच दिवसातच सगळं ठीक होतं असे गौरीचे बाबा म्हणतात. गौरीचे बाबा गेल्यानंतर सानिका घराची मालकीनच झाली होती आणि त्यामुळे सोनाली आणि सानिकामध्ये कधीकधी भांडणं होत होती. सानिका राधाताईला खूप उलटसुलट बोलत असायची, नेहमी सासूचा अपमान करायची आणि हेच नेमकं सोनालीला पसंत नव्हतं. एके दिवशी राधाताईंची तब्येत खराबच खराब झाली म्हणून सोनालीने तिच्या भावाला आणि वहिनीला आईला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगितले होते. पण तिचा दादा म्हणाला की आता या म्हाताऱ्या आईचा आता 80 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आजपासून आईचा कोणताच उपचार होणार नाही. मी माझ्या कमाईतून आईसाठी एक रुपयासुद्धा देणार नाही. थोडाच तर ताप आहे, 1-2 दिवसात निघून जाईल. दादा, तू हे काय बोलत आहेस? सोनाली आपल्या दादाला विचारत होती. आईला 102 ताप आहे आणि तू म्हणत आहेस की आई 1-2 दिवसात ठीक होईल. मला माझ्या आईमुळेच मला या घरात चांगलं वाटत नाही आईच्या बाबतीत, नाहीतर मला या घरात अजिबात राहायला आवडत नाही. सानिका म्हणते की हा हा आम्हाला सुद्धा तुला या घरात ठेवायला अजिबात आवडत नाही. आम्ही पण तुला एखादा लुळा पांगळा मुलगा पाहून तुझं लग्न लावून देणार आहे. तुला खूप दिवस आम्ही सुद्धा या घरात ठेवणार नाही.
राधाताई सानिकाला म्हणाल्या की सुनबाई, तू माझ्या मुलीशी लोळापांगळा मुलगा कशामुळे पाहणार आहे? तिच्या बापाने तिच्यासाठी 15 लाख रुपये जमा करून ठेवले आहेत आणि ते सगळे पैसे तिच्याच लग्नासाठी आहेत. मी तर माझ्या मुलीचं लग्न खूप धूमधडाक्यात लावून देणार आहे. मी माझ्या मुलीचं लग्न एखाद्या चांगल्या मुलाशी लावून देणार आहे. सानिका म्हणते की असं पण तुमची तब्येत खराब आहे, पण भांडणं करायचं म्हटल्यावर तुमच्यामध्ये खूप जोर येतो. बघितलंच रितेश की दिवसभर आई आणि मुलगी सारखे एकमेकांना गुलुगुलू करत असतात. रितेश तुझ्या आईला आठवत नाही म्हणतो, पण सोनालीच्या लग्नासाठी 15 लाख रुपये ठेवले आहेत तेवढं कसं काय आठवत आहे? मुलगा आणि सून दोघं पण राधाताईंचा इलाज करण्यासाठी मनाई करतात. संध्याकाळी सानिका तिच्या नवऱ्याला म्हणते की रितेश, तुझे बाबा जे तुझ्या बहिणीसाठी 15 लाख रुपये जमा करून गेले आहेत त्यातील 1 रुपयासुद्धा मी त्या दोघींना देणार नाही. त्या पैशांवर फक्त तुझा अधिकार आहे. आता त्या पैशांवर फक्त तुझाच अधिकार असेल. जोपर्यंत तुझी आई इथे असेल तोपर्यंत आपण त्या पैशाला हात लावू शकत नाही.
त्यामुळे आपण पहिल्यांदा त्या म्हातारीला कुठेतरी ठिकाणी लावू आणि त्यानंतर सोनालीचं लग्न लावून देऊ. अशा एखाद्या गरीब घराण्यात लावून देऊ शकतो का? देऊ शकतो म्हणजे काय सानिका, तुला वेड लागलं आहे का? असं पण आईची तब्येत खराब असते. अरे तब्येत खराब असली म्हणून काय झालं? तुझ्या आईला जास्त करून काही आठवत नाही आणि आपण तिला कुठेतरी एखाद्या देवळात किंवा हॉस्पिटलमध्ये सोडून येऊ आणि नंतर लवकरात लवकर आपण सोनालीला एक मुलगा पाहून तिचं लग्न लावून देऊ. नाहीतर ही म्हातारी 15 लाख रुपये तिच्या मुलीच्या लग्नात खर्च करत असेल. तू बरोबर बोलत आहेस सानिका. मी दुसऱ्या शहरात एका वृद्धाश्रमामध्ये आईला सोडून येतो. दुसऱ्या दिवशी रितेश आपल्या आईला म्हणतो की आई तू तयार हो, तुला डॉक्टरांपाशी घेऊन जातो. सोनाली खुश होऊन म्हणते की खरंच दादा, तुम्ही आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन चालला आहात का? मी पण आईसोबत येते. अगं सोनाली, तू तिथे येऊन काय करणार आहेस? घरामध्ये खूप कामं पडलेली आहेत, त्यामुळे तू घरीच थांब. ठीक आहे दादा, असं म्हणत आज मला कॉलेजमध्ये पण खूप महत्त्वाची कामं आहेत, त्यामुळे मी कॉलेजची कामं करते आणि तुम्ही आईला हॉस्पिटलमध्ये दाखवून या. रितेश राधाताईंना घेऊन दुसऱ्या शहरात जातो आणि तिथे एका वृद्धाश्रमामध्ये त्याच्या आईला सोडून देतो. आई गेल्यानंतर सोनाली कॉलेजला जाण्यासाठी तयार होते, तर सानिका सोनालीच्या हातात असलेली पुस्तके फेकून देते आणि म्हणते की आजपासून तू कॉलेजला जायचंच नाहीस, आजपासून तुझं कॉलेज बंद. तू फार शिकली आहेस, आता अजिबात कुठं शिकण्याची काही गरज नाही तुला. आजपासून मी जे सांगेल तेच तुला करावं लागेल. अगं वहिनी, आज माझी एक्झाम आहे, त्यामुळे मला जाऊ दे, नाहीतर वहिनी माझं पूर्ण एक वर्ष वायाला जाईल. सानिका म्हणते की शिकून तुला कुठे नोकरीला जायचं आहे का? गपगुमान घरातील सगळी कामं कर. तू असल्यावरती मी घरातील एकसुद्धा काम करणार नाही. किचनमध्ये जाऊन पहिल्यांदा स्वयंपाक बनव आणि नंतर लादीपासून कपडे धुण्याच्या पाठीमागे लागतात. वहिनी, मी हे सगळे काम कॉलेजमधून आल्यावर करते, प्लीज मला कॉलेजला जाऊ द्या. असं माझं ऐकणार नाही तू, असं म्हणून सानिका तिला एका खोलीमध्ये बंद करते आणि बाहेरून कडी लावून घेते. सोनाली खूप रडत होती. वहिनी मला कॉलेजला जाऊ द्या. तरी पण सानिका अजिबात ऐकत नव्हती. सोनाली सुंदर होती आणि हुशार देखील होती, त्यामुळे सानिका तिच्यावर जळत होती. दुपारच्या 1 वाजता घाबरत घाबरत रितेश घरी येतो आणि आई म्हणून ओरडतो. रितेशचा आवाज ऐकून सोनाली खिडकीजवळ येते आणि म्हणते की काय झालं दादा, आई तर ठीक आहे ना? आईला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं की नाही? दादा डॉक्टर काय म्हणाले आणि आई कुठे आहे? दादा प्लीज दरवाजा पटकन खोल, मला खूप भीती वाटत आहे. सोनाली एकदमच एवढे सर्व प्रश्न रितेशला विचारत होती. रितेश खोटं खोटं रडत म्हणाला, सोनाली मला माहीत नाही आई कुठे गेली आहे. डॉक्टरांना दाखवल्यानंतर मी आईला बाहेर बेंचवरती बसवलं होतं आणि मी तिच्यासाठी औषधं आणायला गेलो होतो, पण मी जेव्हा परत आलो तेव्हा आईवर बेंचवर बसलेली नव्हती. मी तिला त्या ठिकाणी सगळीकडे शोधलं पण मला ती कुठेही सापडली नाही.
गेले 2 तास झाले मी आईला शोधत आहे, तरी पण मला आई कुठेच भेटलीच नाही. आई हरवली आहे. हे ऐकून सोनाली मोठमोठ्याने रडते. दादा, हे कधीच होऊ शकत नाही, हे अशक्य आहे. आई आपल्याला सोडून कधी जाणार नाही. माझ्या या गोष्टीवरती विश्वासच बसत नाही. सोनाली, तुला काय म्हणायचं आहे? तुला काय वाटतं की तुझा दादा तुझ्या आईला कुठेतरी सोडून आला आहे का? तू पाहत नाही की तुझा दादा किती रडत आहे ते? तो त्याच्या आईला किती शोधत होता. तुझी एकटीची आई होती का? ती रितेशची पण आई देखील आहे ना? सोनाली आपली ओढणी घेऊन हॉस्पिटलमध्ये तिचा दादा आईला घेऊन गेला होता तिकडे पटकन जाते आणि सगळ्या रस्त्यांना शोधते, परंतु तिला तिची आई कुठेच सापडत नाही. तिला आई कशी सापडणार होती? कारण का तिच्या भावाने तर त्याच्या आईलाच दुसऱ्या शहरात नेऊन वृद्धाश्रमामध्ये सोडून आला होता तो. रोजच्या प्रमाणेच आज सोनाली आईला शोधण्यासाठी पुन्हा एकदा बाहेर गेली होती. आज तिच्या आईला हरवून पूर्ण एक आठवडा झाला होता. ती सकाळ संध्याकाळ आपल्या आईला शोधण्यासाठी बाहेर पडत होती. त्यानंतर सानिका किचनमध्ये येते आणि म्हणते की अजून स्वयंपाक झाला नाही का? आता माझे बाहेरचे लोक येऊन थांबले आहेत, बाहेर पटापट सर्व काम कर, नाहीतर माझ्यासारखं वाईट दुसरं कोणीही नसेल. सोनाली आपल्या वहिनीवर आणि दादावर खूप नाराज राहते. असं पण आई कुठे गेली आई काय माहिती, आणि अजून माझं शिक्षण पण थांबलं आहे. सोनालीला शिक्षणाचा फार वेड होतं. थोड्या वेळानंतर सानिका तिला सगळं जेवण डायनिंग टेबलवर आणायला सांगते आणि म्हणते की आम्ही सगळे जेवण करताना तू सगळ्यांना जेवण वाढायचं, सगळ्यांच्या सोबत जेवायला तू अजिबात बसायचं नाही. सोनाली म्हणते की वहिनी, असं पण मला तुमच्यासोबत जेवण करायला आवडतही नाही आणि मला बसायचं देखील नाही तुमच्यासोबत. मी तुमच्यासोबत कधीच जेवणारसुद्धा नाही. आणि ही सोनालीचं अशा प्रकारचं बोलणं ऐकून सानिकाला खूप राग आणत होती ती. सोनाली फार स्वाभिमानी मुलगी होती आणि हेच सानिकाला आवडत नव्हतं. त्यानंतर सानिका सोनालीला म्हणते की बाहेर हॉलमध्ये ड्रायव्हर बसला आहे, त्यालासुद्धा जेवणाचं ताट बाहेर हॉलमध्ये घेऊन जा. सोनाली त्या ड्रायव्हरला जेवण वाढते तर ते त्या ड्रायव्हरला पाहते तर तो 25-26 वर्षांचा मुलगा होता. सोनाली प्रेमाने त्याला जेवण वाढते आणि नंतर सानिकापाशी येऊन उभी राहते आणि सानिकाला म्हणते की सोनाली, तुला जो बाहेर ड्रायव्हर बसला आहे तो मुलगा तुला आवडला आहे का? वहिनी, तुम्ही काय म्हणत आहात, मला काही समजत नाही. सानिकाची आई म्हणते की तुझ्या वहिनीचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जो ड्रायव्हर बसला आहे त्याच्यासोबत सानिका वहिनीने तुझं लग्न जमवलेलं आहे. आम्ही आत्ताच ठरवलं आहे की तो तुझ्यासाठी योग्य आहे आणि येत्या 8 दिवसात तुझं लग्न त्याच्यासोबत होणार आहे. दादा वहिनी, तुम्ही असं करू शकत नाही माझ्याबरोबर. एवढ्या लवकर लग्न करायचं नाही आहे मला. मला आईला शोधायचं आहे. माझी आई परत कधी येईल काही कळत नाही आहे. तुम्ही म्हणशील तिथे मी लग्न करायला तयार आहे, परंतु आई नसताना मी लग्न करणार नाही. सोनालीचा भाऊ रितेश तिला ओरडत म्हणाला की जर तुझी आई मिळालीच नाही कधीच तर तू कधीच आयुष्यभर तू काय बिना लग्नाची इथेच तडफडत राहणार आहेस का?
आणि आज रस्त्यावर वाहनांची गर्दी किती आहे झाली आहे बघितलीस का? तुला माहीत आहे आई एखाद्या गाडीखाली गेली असेल. त्यामुळे आजपासून मी आणि तुझी वहिनी जे म्हणेल तेच तुझ्यासोबत होईल. त्यामुळेच आई आपली घरी आलेली नाही, काय झालं तिचं माहीत नाही. जर तुला आमचं म्हणणं ऐकायचं नसेल तर आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जा. आम्ही तर तुझा भाऊ आणि वहिनी असल्याचं कर्तव्य पार पाडत आहोत आणि तू मला नखरे दाखवत आहेस. बिचारी सोनाली आपल्या भावासमोर आणि वहिनीसमोर, वहिनीच्या माहेरच्या लोकांसमोर सुद्धा काही बोलू शकली नाही. एका आठवड्यानंतर सानिकाने ड्रायव्हर मुलगा आला होता. तो मुलगा म्हणजे गणेशसोबत सोनालीचं लग्न लावून देतात. पाठवण्याच्या वेळेला सोनाली खूप रडली, कारण तिला तिच्या आईची आठवण आली होती. आज तिच्या पाठवण्याच्या वेळेसच्या तिची आई नाही तर बाबा तर आधीच सोडून गेले होते. आई नव्हती आणि बाबाही नव्हते. सोनालीचं लग्न झाल्यानंतर तिला कधीच माहेरी बोलवलं नाही. तिचं कायमचं माहेर तुटलं, कारण पाठवणीच्या वेळेस सानिकाने सांगितलं होतं की परत माहेरी कधीच यायचं नाही. सोनाली पण म्हणाली की वहिनी, या घरात माझं असं काहीच नाही. माझी आई होती ती पण आता इथे राहिली नाही म्हटल्यावर मी कधीच माहेरी परत येणार नाही. आज पण जाता जाता सोनालीच्या उत्तराने सानिकाला खूप राग आला होता. लग्नाच्या काही दिवसानंतर सानिका रितेशला म्हणाली की एका दगडाने दोन पक्षी मेले. एक म्हणजे ती थेरडी म्हातारी कायमची घरातून निघून गेली आणि दुसरी म्हणजे तिची ती वाढवलेली ती सोनाली एक रुपयासुद्धा न घालवता तिचं लग्न झालं.
आणि आता ते 15 लाख रुपये आपले झाले. सोनालीचं लग्न होऊन गेल्यानंतर 8 महिन्यानंतर रितेशला पॅरालिसिसचा अटॅक आला. तो चालू फिरू शकत नव्हता. त्याच्या उपचारासाठी खूप सारे पैसे खर्च झाले. सानिकाला आता खूप टेन्शनमध्ये आली होती ती. रितेशच्या उपचारासाठी सानिकाला तिचे दागिने गहाण ठेवावे लागले. गौरीचे पैसे 15 लाख रुपये खर्च करावे लागले आणि त्यानंतर रितेश जरा बरा झाला होता, पण तरी पण अजून रितेश पूर्णपणे बरा होऊ शकला नव्हता. त्यामुळेच घराची सगळी जिम्मेदारी ही एकट्या सानिकावरती आली आणि रितेशची नोकरी पण आता गेली होती. सानिकाला 1 वर्षाची मुलगी होती. आता सानिकाला काम केल्याशिवाय कोणताच पर्याय मार्ग उरला नव्हता. एके दिवशी रितेशला सानिका म्हणते की मी आता काहीतरी काम करते, म्हणजे घरात 4 पैसे येतील. असं पण सानिका जास्त शिकलेली नव्हती. आता तिला पश्चाताप होऊ लागला की शिक्षण घेतलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. सानिकाला एका ठिकाणी काम मिळालं, जिथे काही महिला लग्न, बर्थडे किंवा कोणता पण कार्यक्रम असेल तर तिथे जाऊन स्वयंपाक बनवत होत्या. सानिका तिच्या मुलीला रितेश जवळ ठेवून त्या महिलांसोबत कामाला जात होती आणि सानिका लग्न समारंभामध्ये जाऊन किंवा कोणता पण कार्यक्रम असेल तर तिथे जाऊन कधी बटाटे चिरत होती तर कधी पुऱ्या लाटत होती तर कधी कांदा कापून देण्याचं काम करत होती. सानिकाच्या माहेरचे पण तिला साथ देत नव्हते. एक दिवस सानिका तिच्या नवऱ्याला म्हणते की मला शहराच्या एका कलेक्टरच्या घरी त्यांच्या मुलाचा बर्थडे आहे, त्यामुळे मला स्वयंपाक बनवायला जायचं आहे, कारण खूप मोठी ऑर्डर आली आहे आणि पैसे पण चांगले मिळतील, त्यामुळे आम्ही सगळ्या महिला मिळून जाणार आहोत तिथे.
दुसऱ्या दिवशी सानिका त्या कलेक्टरच्या घरी जाते. घर पाहून ती खूप आश्चर्यचकित होते. एकदम राजवाड्यासारखं घर दिसत होतं. बाहेर एक गेट होतं आणि त्या गेटच्या समोर दोन सेक्रेटरी बंदूक घेऊन उभे होते. पूर्ण चेकिंग केल्यानंतरच आतमध्ये प्रवेश देत होते. तिने पाहिलं की सगळीकडे गाड्याच गाड्या होत्या आणि एक स्विमिंग पूल, सगळ्यांना स्विमिंग पूल, राहण्याची सगळ्यांना व्यवस्थित व्यवस्था खूप मस्तपैकी योजना केली होती. तेव्हा तिथे एक म्हातारी पण येते आणि ज्या महिला जेवण बनवतात त्यांना जेवण कसं बनवलं आहे ते खाऊन पाहत होती. त्या म्हातारीनं खूप महागातली साडी घातली होती. गळ्यामध्ये सोन्याची चैन होती, हातामध्ये बांगड्या तर कानामध्ये कर्णफुले होती. ती म्हातारी खूप थाटामाटात त्या राजवाड्यामध्ये फिरत होती. सानिकाला ही म्हातारी कुठेतरी पाहिल्यासारखी वाटत होती, पण तिला आठवत नव्हतं. तिची ती बनारसी साडी पाहून तर सानिकाला खूपच आवडली होती ती बनारसी साडी. आणि ती विचार करून आठवत होती की यांना कुठेतरी त्यांना पाहिल्यासारखं वाटते. असं करता करता ती घराच्या आतमध्ये गेली, परंतु तिथे एक जणांनी तिला अडवलं. तर तो म्हणाला की तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तर सानिका म्हणाली की मला त्या मॅडमला भेटायचं आहे. तेव्हा तो माणूस म्हणाला, त्या म्हातारीला आवाज देतो की मॅडम, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलेलं आहे. जेव्हा ती म्हातारी पाठीमागे वळते आणि मग सानिका तिला पूर्णपणे दिसते. मग तिला तिच्या डोळ्यासमोर तिच्या सासूचा थाटमाट पाहून खूप आश्चर्य वाटते. ती पळत जाऊन आपल्या सासूबाईंचं पाय धरते आणि म्हणते की सासूबाई, तुम्ही इथे कसे काय आहात? पाठीमागून आवाज येतो की हा वहिनी, तुम्ही बरोबर बोलत आहात, कारण आई वृद्धाश्रमामध्ये होती, मग इथे कशी काय आली? समोर तिला तिची नणंद सोनाली आणि सोनालीचा नवरा पाहून तिला धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला समजत नव्हतं की हे सगळं काय चाललेलं आहे आणि हे सगळं इथे काय करत आहेत आणि या सोनालीला सासूबाईला आम्ही वृद्धाश्रमात सोडलं होतं हे कसं काय माहीत झालं? वहिनी, तुम्ही हाच विचार करत असताना की मला आई कशी मिळाली आणि मी आईला शोधून कसं काढलं. वहिनी, मी तुम्हाला म्हणाले होते ना, एक ना एक दिवस मी माझ्या आईला नक्की शोधून काढेल आणि मी ते शोधून काढलेच. आणि वहिनी, तुम्ही इथे काय करत आहात आणि माझ्या घरात कशामुळे आला आहात? तेव्हा तिथला एक माणूस म्हणाला की मॅडम, ही महिला तर पाठीमागे जेवण बनवत आहे, त्यातलीच एक बाई आहे जी पुऱ्या बनवायला आली आहे. आणि मग तो माणूस सानिकाला म्हणतो की तू इथे काय करत आहे? तुला काम दिलं आहे, काम दिलं आहे ते कर, नाहीतर तुला इथून हाकलून लावण्यात येईल. वहिनी, तुम्हाला आठवत असेल 2 वर्षांपूर्वी मी तुम्हाला म्हणालो होतं की तुम्ही आज स्वयंपाक बनवायला सांगत आहात, माझ्याकडून जेवण बनवून घेत आहात, पण काही वर्षांनी तुम्ही माझ्यासाठी जेवण बनवाल आणि आज माझा दिवस आहे. सोनाली, तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे? मी तुझ्यासाठी जेवण का बनवू? मी तर इथला कलेक्टर साहेबांसाठी जेवण बनवायला आली आहे. वहिनी, हे घर माझं आहे आणि कलेक्टर साहेब माझा नवरा आहे आणि माझ्याच मुलाचा बर्थडे आहे हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्याच बर्थडेच्या पार्टीचं हे सेलिब्रेशन चालू आहे.
म्हणजे सोनाली, तुझा नवरा कलेक्टर आहे? तुझा नवरा तर ॲटो ड्रायव्हर होता ना? वहिनी, माझं लग्न ॲटो ड्रायव्हरसोबत नव्हतं झालं. ऑर्डर ड्रायव्हर माझे सासरे होते. त्या दिवशी सासऱ्यांची तब्येत खराब होती, त्यामुळे त्यांच्या जागी गणेश म्हणजेच ॲटो ड्रायव्हरचे जे ड्रायव्हर होते त्यांचा मुलगा गणेश ॲटो घेऊन गेले. त्यामुळे तुम्हाला वाटलं की गणेशच ऑर्डर ड्रायव्हर आहेत. गणेश त्यावेळेस IPSची तयारी करत होते. एक ॲटो ड्रायव्हरचा मुलगा IPSची तयारी करू शकत नाही का? जेव्हा श्री गणेशजींनी IPSची तयारी करताना पाहिलं तेव्हा मी त्यांना म्हणाले की मला पण शिकायचं आहे, माझी पण खूप इच्छा आहे काहीतरी करून दाखवण्याची. गणेशजींनी माझं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलं आणि मी माझं शिक्षण पूर्ण केलं आहे. आज मी एका मोठ्या शाळेत शिक्षिका आहे आणि माझा नवरा कलेक्टर आहे. आज आमच्याकडे गाडी, बंगला, धन दौलत सगळं काही आहे आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझी आईसुद्धा माझ्यासोबत आहे. सानिका म्हणाली की पण सासूबाई तुला कशा भेटल्या गं? सोनाली म्हणाली की आमच्या शाळेच्या काही कामानिमित्त आम्ही वृद्धाश्रमामध्ये गेलो होतो आणि त्याच वेळेस वृद्धाश्रमामध्ये माझी आई मला भेटली. आमच्या शाळेमार्फत आम्ही वृद्धाश्रमामध्ये भेट देणार होतो आणि तिथेच मला माझी आई दिसली. वहिनी, माझ्या आईला विसरण्याची सवय आहे, परंतु ती एवढी पण विसरत नाही की तिच्यासोबत कसा अत्याचार झाला, दादाने तिला वृद्धाश्रमात कसं आणून सोडलं, दादाने आणि तू तिला वृद्धाश्रमात आणून सोडलं हे सगळं आईला माहीत होतं आणि तिनेच मला सगळं सांगितलं आहे. हे ऐकून सानिका तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, परंतु साडीमध्ये पाय अडकून ती पडते. राधाताई पुढे येतात आणि सानिकाला उठवतात. सानिका म्हणते की सासूबाई, आता तुम्हीच आमचा आधार आहात, कारण रितेश आता काम करण्यायोग्य राहिलेले नाही. त्यांना कोणतंच काम करता येत नाही, कारण त्यांना हार्ट अटॅक, पॅरालिसिसचा अटॅक आला होता. आम्हाला तुमची गरज आहे आणि आता तर तुम्हाला एक छोटी नात पण आहे. राधाताई सानिकाला म्हणाले की सानिका, जेव्हा माझ्या मुलीला तुझी आणि रितेशची गरज होती तेव्हा तुम्ही दोघांनी तिला आधार दिला नाही आणि आता आमच्याकडून अपेक्षा ठेवता की आम्ही तुझी मदत करावी, परंतु हे शक्य नाही. तू माझ्या मुलीचं लग्न एका ॲटो ड्रायव्हरसोबत लावून दिलंस, त्यानंतर तू माझ्या मुलीच्या आयुष्यात डोकावूनसुद्धा पाहिलं नाही. पण माझ्या मुलीचं नशीब चांगलं होतं म्हणून तिचं नशीब आज कितीतरी चमकत आहे हे तर तू पाहिलंच आहेस. माझ्या नजरेसमोरून तू चालती हो. आपल्या ननंदबाईला आणि सासूबाईला एवढ्या थाटामाटात पाहताना सानिकाला आणखी खूप राग येत होता, पण आज बिचारी काही सुद्धा बोलू शकत नव्हती. ती तशीच तोंड घेऊन घरी गेली. परंतु राधाताईने आणि सोनालीने तिच्या वहिनीला माफ केलं नाही आणि सानिका आज मात्र तिच्या चुकीचं फळ भोगत होती. रोज दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून, धुनी भांडी करून तिचं आणि तिच्या नवऱ्याचं, मुलीचं आयुष्य सांभाळत होती.
मात्र ज्या सासूला त्रास दिला ती सासू आणि तिची नणंद खूप आनंदामध्ये राजेशाही थाटामध्ये आपलं जीवन जगत होती. तर मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाची ही चांगली वेळ येतच असते, फक्त वाईट वेळेमध्ये कर्म हे चांगलं केलं पाहिजे, कारण की कर्माचे भोग भोगल्याशिवाय देव कोणालाही सुट्टी देत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.